श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. विनायक चतुर्थीचे व्रत आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला पाळले जाणार आहे. यंदा शनिवारी म्हणजेच 28 जून रोजी vinayakchaturthi आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी. विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने जीवनात शुभता वाढते, ज्ञान, बुद्धी, संपत्ती, शक्ती इत्यादीमध्ये सुद्धा वाढ होते. ज्या घरामध्ये विनायक चतुर्थीचे व्रत पाळले जाते त्या घरात कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाही. तसेच त्या घरावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होत असते. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग तयार होत आहे. या शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला 21 वेळा जप करायचा आणि दिवसाची सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्याला मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांची भरपूर प्रमाणामध्ये बुद्धीमध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर लावून घ्यायचे. त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. 21 दुर्वांची जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांच्या काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार असतील तर आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा तिथे बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जर वारंवार संकट विघ्न येत असतील तर तुम्हाला आवर्जून गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गायीकरता बनवायची. चपाती बनवताना आपल्याला कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदही टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा ठेवायचे आहेत. तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय, त्याचबरोबर तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांकरता समर्पित आहे. तसेच शनिदेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जर आपण काळे तीळ गाईला खाऊ दिले तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला त्या चपातीवर 21 दुर्वांची जुडीसुद्धा ठेवायची. दुर्वा म्हणजे गवत आणि दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आणि जर गाईला गवत म्हणजे दुर्वा खायला दिल्या तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये सफलताही प्राप्त होत असते.
त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता अशी ही चपाती आपल्याला घेऊन गाईला जवळ जायचं आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असतं. आता गाय जर स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.